हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या मराठी जीवन ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं मस्त नव्या दिवसाची नवी अशी छानशी सुरुवात झालेली आहे आणि मी इथं करते सकाळचा स्वयंपाक. अहोंना जायचं होतं ड्युटीवर, तर इथं चाललेली होती माझी घाई गडबड स्वयंपाकाची. तर इथं मी भेंडीची भाजी करत होते. तर मी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे भेंडीची भाजीची. मस्त मसाले भेंडी म्हणजे मला खूप आवडते म्हणून मला असं वाटलं की शेअर करावं म्हणून. तर इथे मी काय केलेलं आहे, फक्त भेंडी काप करून घेतलेले असे एका भेंडीचे दोन दोन काप असे, म्हणजे 4 काप असं मधून एक आणि असं मधून म्हणजे 4 काप एका भेंडीचे करून घेतलेले आहेत. आणि ते आहे ना फक्त तेलात टाकून दिलेले आहेत मी थोडेसे शिजायला. मग त्याच्यानंतर मी मसाला वगैरे टाकणार आहे, मी जसं करते तसं तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर मसाला ते टाकणार आहे. मग तोपर्यंत भेंडी टाकली होती तोपर्यंत मी इकडे चहा वगैरे करून घेतला, मग तेवढाच वेळ वाचतो आपला. आणि त्याच्यानंतर ना मी मग मसाला टाकला. मसाला आधी का बरं टाकत नाही, कारण कसं मसाला जर टाकला ना तर भेंडी म्हणजे असं शिजते आणि खूप असं ठसकावून जातो, घरात मसाला जळून जातो, म्हणून मसाला नंतर टाकायचा. आणि मसाल्यानंतर ना लगेच शेंगदाणे वगैरे आपल्याला वरून जे काही टाकायचं असेल शेंगदाणे, कोथिंबीर ते आपण टाकून द्यायचं. मी तसंच करते. भेंडी खूप छान अशी भेंडी येते, मसाला भेंडी, जास्त डोक्याला झंझट पण नाही काही नाही, अशी एकदम चवदार, सगळे आवडीने खातात. तर ही माझी चालली होती भाजी आणि खूप लवकर होते. भेंडी कापायला थोडा वेळ जातो फक्त, असे पण कसे पण कापा वेळ जातोच भेंडी कापायला. तर इथं मस्तपैकी अशी छान भेंडी झालेली आहे. आणि इथं भाजीपाला आणलेला होता, तर आजी तेच निवडत बसल्या होत्या. हे काम आजी करून घेते, निवडायचं वगैरे सगळं निवडून ठेवते आजी भाज्या वगैरे, त्याचं काही एवढं लोड येत नाही डोक्यावर, म्हणून काही टेन्शन नाही, आजी ते करून घेते, सगळं निवडून वगैरे ठेवते. मग फ्रीजमध्ये कसं सेट करायचं ते मी बघते. आणि इथं मला आज का भाजीपाला आणलेला होता, मग चला म्हटलं भाजीपाला आणला आहे आणि तो लावण्याआधी आहे ना सगळं फ्रीज म्हटलं साफ करून घेते, कारण कसं ह्या हप्त्यात कसं म्हणजे महिन्यातून मी डीप क्लिनिंग करत असते आणि असं तर 3-4 दिवसात माझं चालूच असतं थोडीफार अशी साफसफाई. आणि डीप क्लिनिंग जी आहे ती आठवड्यातून, 2 आठवड्यातून किंवा महिन्यातून असं मी डीप क्लिनिंग करत असते. आणि इथं जो कापड आहे ना त्याच्यावरचा टाकायचा कपडा तो सुद्धा खूप खराब झालेला होता, म्हणून मी काढून ठेवला. आणि सगळी जी घाण होती ना ती सगळी खाली पायाला लागत होती, म्हणून म्हटलं मग झाडून घ्या, कारण काय त्या कपड्यावर लगेच घाण होते. आणि हे पूर्ण फ्रीज असं भरलेलं आहे. हप्ताभरसुद्धा फ्रीजकडं बघितलं नाही तर फ्रीज एकदम असं अस्तव्यस्त होऊन जातं आणि मग चांगलं पण वाटत नाही आणि काहीच नाही, मग आपल्याला आवरावंच लागतं. आणि कसं फ्रीजमध्ये सुद्धा असं ते तुम्ही बघताय वरती त्याच्यात झुरळ वगैरे होण्याची शक्यता असते बरं का, म्हणून मग साफ करूनच राहायचं. फ्रीजमध्ये सुद्धा होतात झुरळं, मग ते झुरळ झालेलं आपण फ्रीजमध्ये सगळ्या खायच्या प्यायच्या वस्तू ठेवतो आणि मग ते चांगलं नाही राहत, म्हणजे चांगलं ते कसं रोग पसरण्याची ते शक्यताच असते, म्हणून मग साफ केलेलं आपलं बरं असतं. आणि इथं मी सगळे भांडे काढून घेतलेले आहे फ्रीजचे, ते सुद्धा खूप चिकट वगैरे ते होऊन जातात. मी ते मॅट मागवलेले आहे त्यासाठी, तरी पण मग चिकट होतातच ते, नॉर्मल का होईना होतातच. आणि ते मी मॅट पण घासून घेत आहे कारण ते वॉटरप्रूफ आहे. मी ऑनलाईन मिशोवरनं मागवलेले होते, ते मस्तपैकी खूप उपयोगी पडत आहे मला, खूप छान. खूप आता 2-3 वर्ष होत आले तरी त्यांना काहीच झालेलं नाही आहे. किमतीच्या मानाला खूप असतं परवडलेले आहेत. आणि ते भांडे जे आहेत ते पण मी घासून घेत आहे पूर्णपणे. आणि ते घासायला काही नाही सोपं जातात, म्हणून पटकन होतं घासायला. मी अर्धा तर पाऊण तासात पूर्ण डीप क्लिनिंग केली फ्रीजची, म्हणजे असं पण कारण पटापट करत पण होते आणि मग खूप म्हणजे असं जास्त पण नाही, पण मग हे भांडे वगैरे धुवायला काही एवढं अवघड जात नाही, म्हणून मग लवकर होते. आणि ते भांडे वगैरे धुवून मी काय केलं, तिथंच पाणी नितरायला ठेवून दिलं, मग लवकर असं होईल. पाणी नितरेपर्यंत आहे ना जे फ्रीज होतं ते मी घासून घेत होते घासणीने. आणि इथं कसं कोणी लिंबूने घासतं, कोणी जे लिक्विड असतं आपलं विम बारचं ते लिक्विड येत नाही का, ते लिक्विडने घासतं कोण, म्हणजे ज्याच्या घरात जे अवेलेबल असेल ते त्याने घासतं. माझ्या घरात तर साबणच होता भांडे घासायचं, मग मी त्याच्यानेच असं मऊ घासणीला थोडंसं साबण लावून घेतला आणि त्याच्याने घासून घेतलं, तर त्याच्याने सुद्धा खूप छान निघतं. म्हणजे माझ्याकडं जसं राहील तसं मी करून घेते, मग हे असं नाही हेच पाहिजे आणि तेच पाहिजे, आपल्याला फक्त करता आलं पाहिजे बस एवढं. मी एवढं डोक्याला टेन्शन घेत बसत नाही. आणि मस्तपैकी त्याच्याने सुद्धा खूप छान असं फ्रीज निघतं बरं का. इथं बघू शकता तुम्ही सगळे मी जे कोपरे कापरे आहेत ना ते सगळे घासून घेत आहे, कारण कसं चिकट होऊन जातात आणि घाण साचून राहते त्याच्यावर आणि धूळ पण बसलेली असते. मग ते फ्रीज उघडलं ना तर ते चांगलं पण वाटत नाही आणि काहीच नाही. मग असं जर साफ केलं ना फ्रीज आणि मग नंतर असं पॉझिटिव्ह असं फिलिंग येते ना, काय सांगू तुम्हाला, खूप छान वाटतं मला तरी, खूप छान वाटतं फ्रीज उघडतच प्रमाणे. आणि इथं जे आहे ना मी ओल्या कपड्याने पहिलं सगळं घासून घेतलं, तिकडचा जो पोर्शन आहे ना तो सगळा मी घासून वगैरे घेतला आहे, पुसून घेतला आणि मग ह्या डोरच्याच पोर्शनला आले, तिथं पण सगळं घासून घेतले आणि आता कपड्याने पुसून घेत आहे. आणि परत एकदा कपडा मी ओला केला आणि चांगल्या पाण्यात एकदम, आणि त्याच्याने पण परत एकदा हात मारून घेत आहे, पुसून घेत आहे, कारण कसं मग चिकट वगैरे कुठं राहायला नको असं. आणि फ्रीज एकदम क्लीन मस्तपैकी झालेले बघू शकता तुम्ही, एक डागसुद्धा कुठे दिसणार नाही. आणि परत परत साफ करत असते म्हणून काही एवढं पण जास्त खराब झालेलं नसतं.
आणि इथं फ्रीजच्या खाली तुम्ही किती पण रोज 2 दिवसाआड जरी झाडू मारला तरी खूप अशी धूळ होत असते आणि खूप घाण होऊन जाते. म्हणून हे फ्रीजसुद्धा मी फ्रीज खाली म्हटलं फ्रीज असं उचकवून हे करावं, पण घरात कोणीच नव्हतं मदत करायला. मग म्हटलं चला मीच हाताने फक्त असं एक साईडला करून देते आणि घाण जेवढी निघेल तेवढी काढून घेते. मग जेवढी निघली तेवढी मी काढून घेतली आणि खाली जे आहे ना डाग पडून गेलेले होते ते सुद्धा मी ओल्या कपड्याने पुसून घेतले. मग एकदा फ्रीज ठेवलं तर मग हप्त्याभर काही त्याच्या फ्रीजखाली काही लक्ष जात नाही आपलं दुसऱ्या कामांच्या व्यापात. म्हणून म्हटलं मग चला मस्तपैकी साफ करूयात. तर इथं ती जागासुद्धा खालची जागासुद्धा मी घासून घेतलेली आहे. जे खाली बघते ना तुम्ही हे बटाटे वगैरे ठेवतो आपण, ती जागा असते खाली एक ड्रॉवर असतं, ते काढून घेतलेलं आहे मी. ते काही घासणार वगैरे नाही आहे, मी तसंच पुसून ठेवणार आहे, कारण त्याच्यात मी काहीच ठेवत नाही, मी ते वापरतच नाही. आणि त्याच्यात बटाटे वगैरे काही ठेवत नाही. बटाटे वगैरे ठेवायला आहे ना वेगळं ते काय म्हणतात त्याला, म्हणतात ना ते माझ्या आता लक्षात नाही ते ना, त्याच्यात मी बटाटे ठेवत असते आणि मग ते काही वापरत नाही. त्याच्यात मी आहे ना जे बारीक बारीक भांडे असतात ना बर्फ वगैरे करायचे आपले फ्रीजरमधले, तर ते मी ठेवून दिलेले आहेत आणि ते पॅकच राहतं. मग ते काही मी हात जास्त लावत नाही, म्हणून मग ते पुसून वगैरे ठेवणारच आहे. ते काही मी घासत वगैरे बसले नाही, कारण कसं माझ्या मागं बाळ पण असतं, बाळाला बघून हे सगळे कामं करावे लागतात. मग सगळं मॅनेज करावं लागतं, सगळ्या कामांची अशी लिस्ट बनवून ठेवावी लागते आधी की हे करायचं, ते करायचं, ते करायचं. मग तेव्हा सगळे काम मॅनेज होतात, नाहीतर मग गडबड होऊन जाते, बाळ रडत बसतं आणि मग कामं पण सगळे नीटनेटके करायचे असतात मला घरात. म्हणजे नीटनेटके केले नाही तर मग मनाला कुठंतरी अशी खंत राहून जाते की बाबा हे झालं नाही, ते झालं नाही. म्हणून मग सगळं व्यवस्थित करायला मला मॅनेजमेंट करावे लागतं सगळ्या कामांची. बाळाला पण बघावं लागतं, त्याचं खाणं पिणं सगळं. मग म्हणून एवढं सगळं म्हणजे डोक्याला थोडा हे होतं. आणि त्याच्यानंतर मी काय केलं, मग हे मी घासूनच ठेवलेले होते, फक्त पुसायचे होते. मग मला आत्ता ते काही थेंब वगैरे राहिले असतील ते मी पुसून घेत होते सगळं व्यवस्थित मस्त. ते काही वाळायला टाईम लागत नाही, लगेच पाणी असं निथरून जातं, वाळून जातात लगेच. आणि फ्रीज मी पुसून वगैरे घेतलं, बाहेरून पण पूर्णपणे पुसून घेतलं मी, फ्रीजमधून पण सगळं पुसून वगैरे घेतलं. मग ते थोडा वेळ मी वाळवायला ठेवले फ्रीज बंद करून, थोडे मोकळ्या हवेत म्हटलं वाळू देत. तोपर्यंत आहे ना जे भांडे घासलेले होते ना मी फ्रीजचे, ते सगळे मी पुसून घेत आहे, कोरडे करून घेतले. मग मला लगेच लावायला बरं. आणि हे जे पेपर बघताय ना तुम्ही, हे मी टाकून ठेवत असते, जे खाली आपण मग लिंबू वगैरे ठेवत असतो, आपण बारीक बारीक वस्तू काही ठेवत असतो, ते जे घाण घाण होत नाही जास्त. आणि आपल्याला साफ करायच्या वेळेस तो पेपर डायरेक्ट उचलून आपण फेकू शकतो. इथं मी सगळे याला पेपर लावून दिलेले आहेत. आणि लगेच हे भांडे जे आहेत ना ते पण मी सगळे सेट करून घेत आहे. आणि ते बसत नव्हते, लागत नव्हते, म्हणजे कळत नव्हतं कसं लावते, असं होतं कधी कधी कन्फ्युजन घाईघाईत. तर हे बरोबर व्यवस्थित लागून गेले आणि ते मॅट पण लगेच अथरून देते मी पटापट. लगेच मी काय केलं, फ्रीज साफ केलं. म्हणजे लगेच एकात एक काम करून घेतलं आणि लगेच सेट करून दिलं फ्रीज. यावरती वरच्या याच्यात आहे ना मी सगळे डबे वगैरे ठेवत असते. डबे म्हणजे एकात आपलं आलं वगैरे असते, एकात कोथिंबीर असते, एकात साय, एकात कोथिंबीरच्या काड्या वगैरे स्टोअर करून ठेवते ते. म्हणजे असे सगळे डबे जे आहेत ना ते एका साईडला असं. आणि सॉसच्या बॉटल्स वगैरे, बॉटल्स नाही म्हणतात ते, आपण पॅकेट आणतो ना ते पॅकेट वगैरे ठेवले. आणि असं दूध वगैरे एका साईडला असं ठेवत असते मी सगळं. आणि हे जे कंटेनर होतं ते घासायचं बाकी होतं आणि ते सेट करून मी जे आहे हे कंटेनर वगैरे पण घासून घेतलं. कारण आधी जे मी जे भांडे घासले नव्हते ते भांडे घासले होते तेव्हा ना याच्यात मटकी वगैरे जे भाजीपाला आणलेला होता ना तो मी ठेवलेला होता. मग तो मी आता काढून बाजूला ठेवून दिलेला आणि हे पण घासून घेत आहे. हे पण खराब होऊन जातं कंटेनर, त्याच्यात पण पेपर असतो, पण तरी म्हणजे खराब होतं म्हणजे एवढं नाही होत, पण मग आपण सगळे भांडे घासायला काढलेत म्हणून मग हे पण घासून घेते लगेचच. पूर्ण फ्रीज मग काढलंच आहे क्लिनिंगला तर पूर्णच करूयात म्हटलं. आणि आता ते पण मी असं उन्हात नितरायला ठेवून दिलं. आणि तोपर्यंत आहे ना मिक्सर खराब झालेलं होतं. खराब म्हणजे त्याच्यावर डागडुग पडते तसंच रोजची ते पण मी साफ करून घेत आहे व्यवस्थित. म्हटलं ते नित्रेपर्यंत लगेचच हे जे मिक्सर असतं आपलं ते मिक्सर मी साफ करून घेते म्हटलं पटापट. मग सगळं व्यवस्थित साफ केल्यानंतर ना आणि हे जे आपण चमचे वगैरे ठेवते मी, हे केलेलं आहे चमचे वगैरे ठेवायला, ते पण मी साफ करून घेतलं. त्याचं काही मुहूर्तच लागत नाही साफ करायला, तर आज मुहूर्त लागला त्याचा, तर ते पण साफ करून घेतलं. असं सगळं साफ करून वगैरे बघू शकता तुम्ही फ्रीज असं पूर्णपणे क्लीन करून. आणि जे सामान काढलेलं होतं ते पण व्यवस्थित ठेवून दिलं. जो कपडा काढला आहे ना तो मी उद्या धुवून त्याच्यावर टाकाल आज, कारण ते सुकायला वेळ लागेल म्हणून आज फक्त हे सामान वगैरे ठेवून दिलेलं आहे. आणि कंटेनर पण भरून वगैरे मस्तपैकी ठेवून देते. तर हे असं होतं माझं फ्रीजचं क्लिनिंग, पटापट झटपट मस्तपैकी. तर चला मग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करून खाली जी घंटी आहे ना त्याच्यावर ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे फ्रीजची क्लिनिंग कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता तुम्ही फ्रीज किती छान आणि सुटसुटीत सुंदर दिसतंय मस्तपैकी. तर चला मग बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सगळ्यांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ.